G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
स्वामी चिंचोली तालुका दौंड येथील सराईत चोरटे दौंड पोलिसांच्या जाळ्यात सापडले असून त्यांनी दिनांक सात रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पांढरेवाडी तालुका दौंड गावच्या हद्दीमधील इन्फोकॉम प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधील एकूण दोन लाख एकवीस हजार आठशे पन्नास रुपये किमतीची काळ्या रंगाची प्लास्टिक आवरण असलेली पन्नास मीटर कॉपर केबल चार हजार चारशे सदोतीस प्रति मीटर प्रमाणे वरील वर्णनाची आणि किमतीची कॉपर केबल चोरट्यांनी चोरी करून घेऊन गेले होते. याबाबत अज्ञात आरोपी विरुद्ध दौंड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दहा सव्वीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याबाबत दौंड पोलिसांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून माननीय संदीप सिंह गिल पोलीस अधीक्षक सो पुणे ग्रामीण यांनी लागलीच दौंड पोलीस स्टेशन मधील तपास पथक नेमून आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे दौंड पोलीस पथकांनी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी काढून तसेच गुन्हा घडलेल्या ठिकाणावरील आणि आजूबाजूची सीसीटीव्ही तसेच तांत्रिक मदतीने शोध घेऊन संशयित आरोपी अल्ताफ चांद शेख राहणार स्वामी चिंचोली तालुका दौंड, सोनू मोईन अहमद, शाह आलम रोशन अली, दीपक कुमार शिवचरण, अर्जुन कुमार निगम, नूर मोहम्मद खलील, अतिक रहिमान, हजरत अली खान, हनुमंत अंगद लिमकर दोन ते आठ मूळ राहणार चंपापूर शहरामध्ये गड जिल्हा सिद्धार्थनगर राज्य उत्तर प्रदेश, सध्या राहणार गुणवरे वस्ती स्वामी चिंचोली तालुका दौंड यांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींना चोरीची कबुली दिली. आरोपींचे इनोव्हा गाडी नंबर एम एच तेरा ए सी शून्य सात शहाऐंशी या गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये गुन्ह्यातील चोरीस गेलेली एकूण दोन लाख एकवीस हजार आठशे पन्नास रुपये किमतीची कॉपर केबल मिळून आली. तसेच आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुलीही दिली असून सदर आरोपींना गुन्ह्याची तपासकामी अटक करण्यात आली असून एकूण बारा लाख एकवीस हजार आठशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास अधिक पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कुरकुंभ मदत केंद्र येथील पोलीस उपनिरीक्षक श्रीरंग शिंदे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गोपाळ पवार, पोलीस उपनिरीक्षक श्रीरंग शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमारे, पोलीस हवालदार किरण पांढरे, पोलीस हवालदार निखिल जाधव, पोलीस हवालदार अमीर शेख, नितीन बोराडे, सुभाष राऊत, पोलीस कॉन्स्टेबल संजय कोठावळे यांनी केले आहे. या गुन्ह्यातील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यांनी दौंड, इंदापूर, बारामती आणि पुणे जिल्ह्यासह इतर जिल्ह्यात आणि तालुक्यातील अनेक ठिकाणी मोठमोठ्या चोऱ्या केल्यात, परंतु येथील पोलीस स्टेशन मधून त्यांना फक्त नोटीस देऊन सोडण्यात आलं, म्हणून त्यांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. तसेच यातील एक आरोपी हा दौंड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका तालुका स्तरावर काम करणाऱ्या पुढच्या जवळच्या असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. असं असेल तर मग गुन्हेगारांना चाप कसा बसणार, अशी चर्चा स्वामी चिंचोली परिसरात रंगू लागली. G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.